हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आज मी तुमच्यासोबत एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज दाखवणार आहे कोबीची भजे. तर बऱ्याच वेळेला भाजी कोबीची करून पण खूप कंटाळा येतो आणि मग सगळ्यांनाच ते नको वाटतं कोबीची भाजी, म्हणजे आमच्याकडे तरी जास्त अशी खूप जास्त नाही आवडत. तर मग म्हणून मी म्हटलं की चला थोडीशी कोबीची भजी बनवूयात. आणि मग बऱ्याच वेळेला मी काय करते, भाजी जरी बनवली तरी थोडीशी कोबी शिल्लक ठेवते, जेणेकरून भजी बनवून खाता येतील. तसं तर भजी मला तर खूपच आवडतात, त्यामुळे गरम गरम भजी खायला एक छानच टेस्ट येते. तर आता भा भजी बनवणार आहे आणि छान रेसिपी होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आधी भजी बनवून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला आज एक Tiya चा आमचा लुक दाखवणार आहे थोडंसं वेगळा. तर काय आहे ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. So stay tune. तर सगळ्यात आधी मी इथे कोबी चिरून घेणार आहे. तर असे उभे काप करून घेणार आहे. जसे आपण कांदा कापतो त्याच पद्धतीने हा पण कापून घ्यायचा आहे. उभे काप केल्यानंतर असं छान लागते. पण माझी जी कोबी आहे ना ती थोडीशी शिळी होती, म्हणजे पाच सहा दिवस झाले होते कोबी आणून, तर एवढी शिल्लक ठेवली होती. पण तुम्ही जेव्हा को कोबीची भजे किंवा असं कोबीचे स्लाईस वगैरे करणार आहेत तर तेव्हा तुम्ही चांगली ताजीच कोबी घ्या, जेणेकरून ते खूप छान आणि टेस्टी लागतात. तर ह्या कोबीचा मला पण तेवढा एक्सपिरियन्स नव्हता, पण मी बनवले त्यानंतर मला कळालं की ताज्या कोबीचे अजून छान लागतात, कारण याआधी मी ताज्याच कोबीचे बनवलेले आहेत. यावेळेस थोडीशी कोबी शिळी झाली आहे. तर असे मी उभे उभे बारीक काप करून झालेत आणि शिळी कोबी असल्यामुळे तेवढे बारीक कापसुद्धा होत नव्हते, पण तरी मी तसा त्याचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता सगळी कोबी एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे. कोबी स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत. हळद, तिखट, धने जिरे पूड, बारीक केलेला लसूण आणि त्यानंतर याच्यामध्ये तांदळाची पूड घातलेली आहे, म्हणजे बारीक केलेले तांदूळ, आणि त्यासोबत सगळ्यात शेवटी बेसन घालणार आहे. तर एवढं सगळं घालायचं आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये को कोथिंबीरसुद्धा घालायची, जेणेकरून आपले अजून कोबीचे भजे छान लागतात. आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बनवत आहे. बेसन पीठ जे आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर जास्त क्रिस्पी आणि असे बनवायचे होते त्यामुळे मी कमीच घातलं होतं.
हे सगळं आता आपलं बॅटर पाच दहा मिनिटासाठी मी थोडंसं साईडला ठेवलं आणि त्यानंतर कढई ठेवून त्यामध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतर असे जशी आपण भजी बनवतो सेम त्याच पद्धतीने यामध्ये सोडलेलं आहे. तर याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर माझा भाऊसुद्धा पहिलं खात नव्हता, पण मी असं जेव्हा बनवते तेव्हा तोसुद्धा आवडीने खातो. याच्यामध्ये तांदळाचं थोडंसं पीठ टाकल्यामुळे थोडेसे कुरकुरीत लागतात आणि छान म्हणजे टेस्ट येते, वेगळेच लागतात, असं वाटत नाही की आपण कोबी खातोय, एकदम क्रिस्पी असे लागतात. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा, सगळ्यांनाच आवडतील घरच्या घरच्यांना. आमच्या तरी घरां घरी सगळ्यांनाच हे खूप आवडतात, त्यामुळे मग मी असं बनवत असते. आणि गॅसची फ्लेम बारीक करूनच तळून घेतले. नॉर्मली जसे आपण भजे तळतो सेम तशा पद्धतीनेच हे सर्व करायचं आहे. आणि फायनली मी सगळी भजी तळून घेतली. तुम्हाला कोबीची भजी नक्कीच आवडली असेल, ज्यांनी कोणी ट्राय केली नसतील नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागतात आणि न खाणारे सुद्धा आवडीने खातात. तर Tiyaचा लुक तुम्हाला आता दिसलाच असेल. हे बघा, हे कोण आहे, कोण आलं, कोण आले, कोण आहे ही, ही कोण आहे, ही ही कोण आहे, ही अशा कोण आहे, ही छोटा टेडी.
ही कोण आहे? ही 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 कोण आहे? ही कोण आहे?
हां मागे ही कोण आहे सांग ना, ही काय असा, ही काय सांग ना, ही काय सांग ना, ही कोणी केलं असं तुझा काय?
दादीना.
डॅडीने केले का केले?
मला म्हणून केले मम्मी जेवायला दिले.
मम्मी जेवायला दिले.
हम्म.
केस वाढतात तर तुझे म्हणून केले ना, मोठे केस.
किशी मोठी गॅस.
हे कोणी केले असे, काय केले हे,
दादीनं.
काय केले काय?
मम्मी जेवण केले, माझी सुटी केले मम्मीनं.
मम्मी जेवण. अगं
सामान आवडलं मम्मीनं.
हां, हे काय असलं, हे काय?
जेवण दिलं मम्मी.
तुझे केस कुठे गेले सांग ना, केस कुठे गेले तुझे, कुठे गेले केस?
हम्म.
चप्पी केला का तुझा?
हम्म.
का केली चप्पी डॅडीने?
दादीनं.
का केली चप्पी?
वडी.
वरी का केली?
वाडी नाही नाही भू येते.
तर आता तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर Tiyaचा बड्डे झाला आणि यावेळेस तिसरा बड्डे झाला. तर तिन्ही वर्षी तिचा बड्डे झाला की मी लगेच तिचे केस पूर्ण कट करून टाकते, म्हणजे पूर्ण असं चप्पी टक्कल बनवत असते. तर त्याचं कारण म्हटलं तर ज्यांचे कोणाचे कमी केस असतील, म्हणजे हिचे पण जन्मल्यावर खूप कमी केस होते, म्हणजे असे पातळ आणि केसच नव्हते जास्त खूप. तर त्यामुळे मग पहिलं जावळ काढलं आणि नंतर पण मग मी आता यावर्षी पण तसंच केले, बड्डे झाला की लगेच केस कट केले, जेणेकरून चांगले केस येतात आणि दाट केस येतात. आणि मुलगी असेल तर मुलींना तर केस जेवढे जास्त असतील तेवढं चांगलं वाटतात, त्यामुळे केसांच्या बाबतीत तर काळजी घेणं गरजेचं आहे, लहानपणापासूनच म्हटलं तरी हरकत नाही. मग तिला पण आता पुढे चालून चांगले केस यावेत मोठे म्हणून मग तिचं आम्ही असं टक्कल केले आणि आम्ही हे टक्कल घरीच केले, घरी पण आपल्याला करता येतं. आणि असं म्हणतात की वस्त्र जर केसांना लागला, म्हणजे जे रेझर असतं ते, तर ते जर केसांना लागलं तर केस चांगले येतात. त्यामुळे मग आम्ही आधी नॉर्मली हे ह्याने सीझरने केस कट करतो आणि त्यानंतर मग वस्त्राने करतो. तर यावेळेस तिने करू नाही दिलं, जसं की तिला आता वरचेवर जास्तीत जास्त गोष्टी कळत आहेत तर नको म्हणत होती, पण बळजबरीने का होईना पण तिचं केले.
आणि आता केस आल्यावर तुम्हाला पण कळतीलच.
Hello, good evening, baby.
तर माझा पहिला पण अनुभव सांगते की चांगले केस येतात खरंच. पहिले तिचे कमी होते, जेव्हा आम्ही टक्कल केलं पूर्ण थोडे चांगले आले.
Hello,
आणि आता सेकंड टाईम पण केलं होतं. आता यावेळेस थर्ड इयर आहे, म्हणजे <laughs> तीन बड्डे झाले, तिसरं वर्ष कंप्लीट झाले. तर आता यावेळेस पण आम्ही टक्कल केले. आता एवढंच लास्ट इयर आहे, पुढचं काही मी नाही सांगू शकत की करल की नाही, माहीत नाही काहीच. तर असं चालू आहे आता तिचं खेळणं चालू आहे टियाचं. चप्पी केली ना टिया तुझी?
हं.
आवडली का तुला चप्पी?
आवडले.
आवडली?
मी टीव्ही लावून येते.
टी व्ही लावते?
टीव्ही ह्याच्यात लावते टीव्ही.
हां बरं. आणि लहान मुली असतील तर तेव्हाच टक्कल पण चांगलं वाटतं, मोठं झाल्यानंतर मग तेवढं चांगलं वाटत नाही. आता पुढे चालून तिची दीड दोन महिन्यानंतर स्कूल पण चालू होणार आहे आणि मग स्कूलला जाईपर्यंत तिचे नॉर्मली केस चांगले बऱ्यापैकी येतातच. तर त्यामुळे मग त्या हिशोबाने आम्ही पटकन करून घेतलं. तर अशा प्रकारे हे टियाचा आमचा नवीन लुक होता. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. कशी दिसते आमची टकलू टिया, चप्पी टिया, चप्पी टिया कशी दिसते? टकलू टकलू बेबी आमची, टकलू बेबी.
बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
बाय करते का? अरे वा वा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
सब्जी करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा तिचा मूड आला की मनानं सुटून म्हणते. दिवसा पण कधी कधी तिचं चालूच असतं. हे माहीत झाले तिला पण आता. आणि टिया
बाय बाय.
माहीत झाले का तुला? मी आज एक पदार्थ बनवला आहे, तर तो म्हणजे खूप आवडीचा आहे आमच्या घरी सगळ्यांचा असतो, म्हणजे हलवा. तर हलवाचा प्रकार आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतो, टियासहित, म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांनाच. थोडंसं मी दाखवते, त्याची काही डिटेलमध्ये रेसिपी नाही दाखवणार. याआधी पण मी भरपूर हलवे दाखवलेत, म्हणजे हलव्याचे प्रकार दोन तीन बनवलेत ते. तर आज पण मग थोडासा भोपळा होता आणि खवा पण होता, तर त्याचा हलवा बनवलेला आहे आणि सगळ्यांनाच आवडतो म्हणून बनवला आहे. आणि लवकर संपून जातं त्यामुळे, कारण कोणताही पदार्थ जर आवडत असेल घरी तर ते खूप लवकरात लवकर संपून जातो. तर तसंच आमच्याकडे पण लगेच संपून जातो हलवा. आणि मेन म्हणजे थोडाच होतो भोपळ्याचा, तरी खूप थोडा होतो, दोनच भोपळे. तर त्याचा मी आता हलवा बनवून घेते.
Clockwise direction. Notice your neck is a very gentle joint, so do not do this motion fast. आपका नेक जॉइंट बहुत सेंसिटिव है, बहुत तेजी से नहीं करना। Feel each and every muscle of your neck. जो भी मांसपेशियां हैं नेक रीजन में, उसको पूरा महसूस करें। और reverse as you come down, विपरीत दिशा। You feel को रखिए और एल्बोस को, कोहनियों को आगे ले जाए। Bring elbows. Now breathe in, take your elbows up towards the ceiling, open up your chest and bring your arms down. सांस छोड़िए, एक्सहेल, सांस अंदर, दोनों हाथ को ऊपर लेके जाए, हाथों को खोलिए और नीचे आ जाए, सांस छोड़िए। And Continue. You should, when you're rotating, you should feel all the muscles of your chest, shoulder, neck. Nicely move your arms back and the tension of the neck joint.
असं आहे, असं आहे.
Now reverse, पीछे से आगे, from back, come back up and to the front. Now I can see through the camera, some of you are just doing only in the front. कुछ लोग सिर्फ.